जर आपल्याला पोटाचा घेर कमी करायचे किंवा हाताचे दंड कमी करायचे किंवा मांड्यांची साईज पण खूप जास्त वाढलेली आहे, तर खूप जणांना जास्त एक्सरसाइज होत नाहीत, कार्डिओ एक्सरसाइज होत नाही आहेत, त्यांना जास्त हेवी एक्सरसाइज असं होत नाही, तर त्याच्यासाठी काय करायचं आहे, अगदी झोपल्या झोपल्या आणि बसल्या बसल्या मी अशा छान एक्सरसाइज तुम्हाला दाखवणार आहे. अशा तरी मी नेहमीच तुमच्यासाठी सोप्या सोप्या एक्सरसाइज घेऊन येत असते, त्याच्यातल्याच आज काही एक्सरसाइज आहेत या खूप जास्त फायदा करणाऱ्या आहेत आणि तुम्ही जेव्हा कराल तेव्हा तुम्हाला नक्कीच समजेल की हा खरंच खूप छान एक्सरसाइज आहेत. तर जास्त वेळ न घालवता पटकन आपण व्हिडिओला सुरू करूया. एक लाईक करून घ्या व्हिडिओला आणि पटकन पटकन एका जागेवरती एक्सरसाइज आहे आणि त्या देखील झोपूनच आहे. तर मला <laughs> मध्ये मध्ये एक तुम्हाला बोलायचं होतं, एक कमेंट येत राहते की मॅम तुम्हाला रिझल्ट नाही भेटला. माझं वजन सांगते मी तुम्हाला किती होतं. माझं 80 किलोपर्यंत वजन होतं. मी योगा करून, मी सगळं ट्रेनिंग घेऊन, मी डाएट करून, सगळ्या गोष्टी करून मी माझं वजन आता 60 kg वरती आहे मी आता सध्या. आणि हे मी मेंटेन ठेवलेलं आहे 4-5 वर्षापासून. आता इथे काय याच्यापेक्षा कमी का नाही, कारण की माझ्या बॉडीला, माझ्या हाईटला, माझ्या वयानुसार मला एवढं वजन परफेक्ट आहे. कारण की सगळ्या गोष्टी बघावं लागतात, नुसतं वजन कमी करून नसतं चालत. फिट्ट बॉडी राहणं महत्त्वाचं आहे आणि मला तरी वाटतं माझी बॉडी फिट आहे म्हणून मला एवढंच वजन पाहिजे माझ्या बॉडीला. तर क्लिअर करते ही गोष्ट, कारण की मला कमेंट येतात म्हणून सांगते. तर इथे मी जास्त कमेंटचा रिप्लाय असं देत नाही, म्हणून इथे व्हिडिओमध्ये थोडंसं बोलायचा प्रयत्न केला आहे, तर समजू शकता तुम्ही पण. तर काय नाही, आपण आपल्या एक्सरसाइजला सुरुवात करूया आणि मी कशा एक्सरसाइज दाखवते त्या तुम्ही करून बघा, तुम्हाला रिझल्ट कसा भेटतो ते तुम्हाला समजेल. काय असतं ना, अजून एक इथे सांगते की व्हिडिओ जर तुम्ही एक्सरसाइज करताय आणि तुम्हाला पेन होतोय, म्हणजेच तुम्ही आता मांड्यांची एक्सरसाइज करताय तर तुम्हाला खूप जास्त पेन होतोय, म्हणजे एकदम हेवी पेन नाही सांगत आहे, पण हा दुखतोय, तुम्हाला त्रास होतोय, तर करायचं की नाही करायचं असं नसतं, तुम्ही ती एक्सरसाइज करू शकता. काय असतं ना, जर आपण मांड्यासाठी एक्सरसाइज करतो आणि तिथे आपल्याला थोडासा पेन होतोय, काहीतरी होतोय आपल्याला, तर असं समजायचं की ही एक्सरसाइज आपल्यासाठी परफेक्ट आहे म्हणून आपल्याला तो रिझल्ट आहे, असं समजून आपण ते एक्सरसाइज अजून करायच्या. कोणतीही एक्सरसाइज करताना जर तुम्हाला पेन होत असेल ना, तर तुम्हाला समजून जायचं की हा या एक्सरसाइजचा फायदा आहे म्हणून मला पेन होतोय. तर इथे आपण पटकन या पद्धतीने मी झोपून घेतलेलं आहे आता आणि एक्सरसाइजला सुरुवात करूया. तर आता ह्या पोझिशनला आलेली आहे, ठीक आहे. हात असे आहेत माझे, इथे हाताचे दंड देखील कमी होणार आहे, पोटाचा घेर देखील आपला कमी होणार आहे. तर हात स्ट्रेटमध्ये आहेत आणि मांड्या देखील कमी होणार आहे. जस्ट ह्या पोझिशनला 1 2 3 4 5 6 7 8, 9, 10 अँड रिलीज. आता तुम्हाला कळलंही असेल, मी हात वरतीच न्यायचे हा आपल्याला, कारण की हात पण आपल्याला जर कमी करायचे आहेत ना तर अगदी छान टोनिंग होणार आहे आपल्या पूर्ण बॉडीची पण, आणि हाताचा फॅट, पोटाचा फॅट आणि मांड्यांचा फॅट सगळं आपला कमी होणार आहे या एक्सरसाइजने. जस्ट ह्याच पोझिशनला करायची. आता इथे मी तुम्हाला 10 काउंट दाखवलेलं आहे, तुम्हाला स्टार्टिंगला 20चा एक राऊंड आणि 20चे 2 राऊंड करायचे. इथे करायचं आहे काय, आपल्याला इथे श्वास घ्यायचा आहे, इथे गेल्यावरती आपल्याला श्वास सोडून द्यायचा आहे, इथे श्वास घ्यायचा आहे, इथे सोडून द्यायचा आहे. ही एक पोझिशन आपल्याला करायची आहे. आता याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, नेक्स्ट एक्सरसाइजसाठी या पोझिशनला हात वरती गेले, 1 2, साईड फॅट, हाताचा फॅट कमी होणार आहे आणि पोटावरती छानपैकी दाब येणार आहे. जस्ट ह्या पोझिशनला मी केलेलं आहे, तुम्हाला दिसलं नसेल तर जस्ट इथे डोकं टच केलेलं आहे आणि वापस या पोझिशनला आले. ओके, परत दाखवते. या पोझिशनला आली गे, 1 2 3 4 5 6 7 8 9 अँड 10, रिलीज. आता इथे जातोय, इथे टच करतोय तेव्हा श्वास नॉर्मल आहे, आणि इथे जातोय तेव्हा श्वास सोडलेला आहे. इथे आहे आपण तेव्हा श्वास घेतलेला आहे, इथे नॉर्मल म्हणजे होल्ड करून ठेवला आणि इथे जातोय तेव्हा पूर्ण श्वास सोडून दिला. या गोष्टी लक्षात ठेवायच्या. ब्रीथिंग ब्रीथ आउट जर लक्षात ठेवलं ना तर आपल्याला खूप चांगला रिझल्ट भेटतो आपल्या पोटासाठी. खरंच सांगते तुम्हाला मी. पाठीमागे हो बेटा, पाठीमागे हो. आता आपल्याला करायची नेक्स्ट एक्सरसाइज. त्याच्यासाठी करायचं काय, पूर्ण body, lower body, upper body पूर्ण फॅट निघून जाणार ह्या एका एक्सरसाइजने. हात या पोझिशनला, पोटावरती तर खूप जास्त दाब निर्माण होतो. 1 2 3 4 5 6 7. इथे श्वास सोडायचा आहे, इथे घ्यायचा आहे, इथे सोडायचा आहे. Breathing and breathe out. 10. आता मी प्रत्येक एक्सरसाइज तुम्हाला 3 एक्सरसाइज दाखवल्या, तर ह्या तिन्ही एक्सरसाइज तुम्हाला एक राऊंड 20चा करायचा स्टार्टिंगला आणि 20चे 2 राऊंड करायचे. का 20चंच का? तर सुरुवातीला तुमच्या जास्त हेवी आहे तुमचा पोटाचा घेर किंवा मांड्याचे हाताचे दंड, तर तुमच्याकडनं नाही होऊ शकत. सुरुवातीलाच तुम्ही एक एक राऊंड मोठा मोठा 60चा 40चा केला तर पहिल्याच राऊंडमध्ये तुमची एनर्जी डाऊन होईल. म्हणून असे 2 राऊंड करायचे सोपे सोपे आणि नंतर याचे 2-3 दिवसाच्या नंतर याची क्वांटिटी वाढवायची, चांगला रिझल्ट तुम्हाला भेटेल. तर ह्या 3 एक्सरसाइज तुम्ही कंटिन्युअसली करायच्या आहेत सकाळी खाली पोटाने उठल्याबरोबर. या 3 एक्सरसाइज मी दाखवल्या ना, ॲटलिस्ट 20 मिनटं तरी आपल्या झाल्या पाहिजे. एवढं तुम्ही एक राऊंड एक राऊंड एक राऊंड असं क्वांटिटी वाढवत घ्यायची आणि छान आपलं वेट कमी करायचं. आता नुसतं एक्सरसाइजनीच वेट कमी होतं का? तर नाही, त्याच्यासोबत तुम्हाला डाएट पण घ्यावं लागणार आहे, कारण की 50-50% असतं. वर्कआउट एक्सरसाइज आपण करतो, आपल्या बॉडीची टोनिंग होते, एक्स्ट्रा फॅट निघून जातात, इंच लॉस होतात आणि आपण डाएट पण घेतो तर आपलं चांगल्यापैकी वजन कमी होतं आहे. आता सकाळी सकाळी खाली पोटाने याच्यासाठी करायच्या की तेव्हा आपली बॉडी खूप हलकी झालेली असते आणि ह्या खास करून ह्या पोटासाठी जास्त फायदा करणाऱ्या एक्सरसाइज आहेत, म्हणून आपल्याला सकाळीच करायचे आहे. तुमच्याकडे वेळ नाही आहे, तुम्ही जेवण झाल्यावरती 3 तासांनी एक्सरसाइज करू शकता, केव्हाही, संध्याकाळी करू शकता, सकाळी करू शकता. जेव्हा तुम्हाला तुमचं जेवण झालेलं आहे, 3 तास झालेले आहेत, तुम्ही एक्सरसाइज करू शकता. आता डाएट म्हटलं तर काय करायचं, तर खूप सारे व्हिडिओ आहेत माझ्या चॅनलवरती डाएट प्लॅनचे, त्यातलं तुम्ही कोणताही एखादा डाएट फॉलो करायचा एक महिनाभर कंटिन्युअसली आणि ह्या एक्सरसाइज करायच्या. ह्या एक्सरसाइज तुम्हाला 7 दिवसातच चांगला रिझल्ट याचा दिसेल तुम्हाला. स्वतःच तुम्ही कमेंट येऊन सांगाल की हा मॅम आम्हाला चांगला रिझल्ट भेटतो. हा व्हिडिओ कसा वाटला सांगा कमेंटमध्ये, लाईक करायला विसरू नका. हेल्दी स्वस्त मस्त राहायचं आहे आणि फिट्ट सुंदर दिसायचं आहे, हे टार्गेट ठेवायचं, हे माइंडमध्ये आपला फोकस ठेवायचा. हा दंड पोट सगळं गायब करून टाकायचं आहे. तर भेटूया परत नेक्स्ट व्हिडिओमध्ये.